लाईन का बंद केली या कारणावरून महावितरण कर्मचाऱ्याला मारहाण. मारवाडी येथील घटना. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मारवाडी येथील महावितरणच्या सबस्टेशनवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याला लाईन का बंद केली या कारणावरून नागरिकांनी मारहाण केल्याची घटना 24 मे 2025 रोजी घडली. खंडाळा पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्यादी सूर्यकांत प्रकाश रणवीर, वय 33 वर्ष, राहणार वीज वितरण केंद्र खंडाळा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार खंडाळा पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 188/25, कलम 132, 115(2), 352, 351(2), 3, 121(1), 3, 5 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. मान्सूनपूर्व झाडे तोडण्याच्या कामाकरिता व लाईन दुरुस्तीकरिता लाईन बंद केली असता आरोपितांनी संगनमत करून लाईन बंद का केली या कारणावरून वाद घालून शिवीगाळ करून थापडबुक्क्याने मारहाण केली, जीवाने मारण्याची धमकी दिली, शासकीय कामात अडथळा निर्माण केली. या आशयाच्या फिर्यादीवरून अनिल रामराव इंगळे, सुनील रामराव इंगळे, राहणार हनवतखेडा यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहेत. घटनेचा अधिक तपास खंडाळा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.